भाऊ, आयुक्त काहीतरी ट्रॅपमध्ये पकडल्याची माहिती येते, काय सांगणार?
एका शासकीय कॉन्ट्रॅक्टराकडून इथल्या जे संतोष खांडेकर हे आयुक्त आहे याच्या विरोधामध्ये वारंवार तक्रारी दाखल झाल्या होत्या आणि आता एका कोणी शासकीय कॉन्ट्रॅक्टराने त्याला या ठिकाणी 10 लाखाची लाच घेताना या ठिकाणी रंगीन हात पकडलेला आहे अशी माहिती मिळते आणि आता त्याच्यावर मग गुन्हाही दाखल झालेला आहे. हा खरोखर संतोष खांडेकर नावाचा हा व्यक्तीच्या विरोधात अनेक लोकांच्या या ठिकाणी तक्रारी दाखल होत्या आणि हा भ्रष्टाचारी अधिकारी होता. याच्या मालमत्तेची चौकशी करावा. संभाजीनगर औरंगाबादला त्याच्या त्या डीमार्टमध्ये आपल्या तिथल्या पुरजॉन मॉलमध्ये याच्या 2 ते 3 गाळे आहे, त्याची सुद्धा माहिती आमच्याकडे आहे आणि याचं अनेक बाहेर जिल्ह्यामध्ये यांचे प्रॉपर्टी, याची पुऱ्या प्रॉपर्टीची चौकशी करावा. आम्ही वारंवार याच्या विरोधात तक्रारी दिल्या होत्या. हा भ्रष्टाचारी अधिकारी आहे. यांना इथं जालन्यामध्ये राहून मागच्या 5 वर्षापासून इथं असल्या कारणाने यांनी मोठी माया या ठिकाणी जमा केलेली आहे आणि याला इथले राजकीय पुढारी सुद्धा सहकार्य करत आहेत. त्याच्यामुळे याची मालमत्तेची चौकशी करावा, याच्या बाहेर जिल्ह्यामध्ये याची जी मालमत्ता आहे याची सुद्धा चौकशी करावा अशी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही मागणी करत आहे.
आणखी याच्यात कोणी अधिकारी असल्याची काही माहिती?
आता अधिकारी आता इथं याने बारकाईने चौकशी केली तर होईन. आमची इथल्या ACPला विनंती आहे, अँटी करप्शन ऑफिसच्या अधिकाऱ्याला की बाबा तुम्ही चौकशी चांगली करावा. याची जर खोसून चौकशी केली तर याची या जिल्ह्यामध्ये याच्या नातेवाईकाच्या नावावर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मालमत्ता यांनी जमा केलेली आहे.
आयुक्त अँटी करप्शन झालं पाहिजे, काय सांगणार?
काय सांगणार म्हणजे अति तिथं माती, यालाच म्हणतात अति तिथं माती. अतिशय आनंदाचा दिवस आहे. म्हणजे कुठल्याही गोष्टीला एक मर्यादा असते. अतिशय म्हणजे लोकांचा छळ इथं झालेला आहे महानगरपालिकेच्या माध्यमातून. अतिशय गोरगरिबांचे पैसे दिलेले नाही, दिव्यांगांचे पैसे दिलेले नाही, जे रस्ते खराब, प्रत्येक गोष्टीमध्ये करप्शन, प्रत्येक गोष्टीमध्ये टक्केवारी. उत्कर्ष पाटील त्यांचा जो बालपणीचा मित्र त्याला आणून बसवलं आणि त्याच्या नावाखाली जे काही अतिशय अन्याय अत्याचार झाले, अक्षरशः इथं नदीमध्ये जो काही त्यांनी करप्शन केलेलं होतं, करप्शन करून जे काही काम केलेलं होतं त्याच्यामध्ये 2 मुलांचा जीव गेलेला आपण सर्वांनी बघितला. जेव्हा नगरपालिकेच्या महानगरपालिका झाली होती तेव्हाच मी विरोध केला होता की खांडेकर नको, तरीसुद्धा खांडेकरनी देऊन घेऊन आले आणि देऊन घेऊनच इथं सगळी सुरुवात केली. अतिशय म्हणजे बोलायला स्पष्टपणे बोलते मी की राजकीय लोक जे आहेत त्यांचाही खूप काही पाठिंबा होता आणि अशा अतिशय गाजरगवत जसं फोपावत जातं तसं सगळं त्यांचा करप्शन सगळं फोपावत गेलेलं होतं. बिनधास्त बिनभोबाट मोकाटपणे करप्शन चालू होतं. जे काही झालं ते अतिशय चांगलं झालेलं आहे. या माध्यमातून मी संविधानाचा विजय म्हणते, लोकशाहीचा विजय म्हणते आणि कायदा हा सर्वसामान्यासाठी असतो आणि जेही झालं ते खूप उत्तम झालेलं आहे. आमची अशी अपेक्षा आहे की आता तरी येणारे आयुक्त जे आहेत तर हे अगदी नॉन करप्ट यावेत, काहीतरी यातून धडा मिळेल. कसं असतं, म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावत जातो. हा काळ खूप सोकावलेला होता, आता कुठेतरी याला ब्रेक लागेल आणि खऱ्या अर्थानं जालन्याची इथून पुढं फार भरभराट होईल. इलेक्शन सुद्धा येतं, या इलेक्शनमध्ये खूप काही गडबडी होणार होत्या, त्याला सुद्धा आता ब्रेक लागलेला आहे. I am very happy.
मॅडम, आजच्या
खिरडकरांनी देखील अशीच माती केली होती.
धडा शिकवल्याशिवाय राहत नाही. इथंच सगळं फेडावं लागतं. जालना असं आहे, इथले लोक असे काही पुण्यकर्म करणार आहेत की शेवटी त्रास होतो होतो त्यांना, परंतु सगळे अधिकारी इथंच फेडून जातात.
मॅडम, आजच्या ईडीच्या म्हणजे अँटी करप्शनच्या रेडबद्दल काय सांगाल? किती लाखाची रक्कम आहे किंवा कोण होतं ते, काय त्याच्याबद्दल काय सांगाल?
कोण होते म्हणण्यापेक्षा त्यांना मी असं म्हणेन की ते लोकशाहीचे संरक्षक आहेत आणि म्हणून मी त्यांचं सुद्धा अभिनंदन करते. आणि 10 लाख रुपयाची धाड पडलेली आणि ही जी अमाऊंट आहे ही फार अतिशय किरकोळ आहे खांडेकरसाठी. एवढ्या मोठमोठ्या अमाऊंट, अगदी कोणत्या म्हणजे कोणत्या गाडीमध्ये माल जायचा, त्यांच्या गावाकडे कोणाकोणाच्या नावानं प्रॉपर्ट्या खरेदी केल्या, अक्षरशः सगळे इतंभूत सगळ्यांना माहिती होती, परंतु सगळे फार त्रस्त झालेले होते. म्हणून हा जो काही स्फोट झाला आहे हा स्फोट असाच झालेला नाही, खूप दिवसाचं खदखदत होतं. हे आज ना उद्या कोणाच्या ना कोणाच्या मार्फत होणारच होतं. जे झालेलं आहे ते खूप छान झालेलं आहे आणि याचा एका जुलमी अधिकाऱ्याचा इथं अंत झालेला आहे.